अंबरनाथमध्ये नाट्यगृह नामकरण वाद चांगलाच पेटला आहे. सर्कस मैदानावरील नव्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याची मागणी लहुजी शक्ती सेनेने केली असून प्रशासनाने पंधरा ऑक्टोबरपर्यंत निर्णय न घेतल्यास सोळा तारखेला आम्हीच नाट्यगृहाचं नामकरण करू असा इशारा दिला आहे. या संदर्भात लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष नामदेव हवाळे, शहराध्यक्ष सोनू गायकवाड, नामकरण संघर्ष समितीचे अध्यक्ष सुनील आहिरे, डॉक्टर जानू मानकर आणि किशोर आल्हाट यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पालिका मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. दरम्यान या इशाऱ्यामुळे अंबरनाथ पालिकेवर दबाव वाढला असून शहरात या नामकरणाच्या मुद्द्यावर सामाजिक आणि राजकीय वातावरण तापले आहे. आता सगळ्यांचे लक्ष प्रशासन पंधरा तारखेपर्यंत निर्णय घेते का की सोळा तारखेला लहुजी शक्ती सेना पुढाकार घेते याकडे लागले आहे.
साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. नाट्यगृहाला नाव दिलंच पाहिजे, नाट्यगृहाला नाव दिलंच पाहिजे, अण्णाभाऊंचं नाव दिलंच पाहिजे.
निवेदनाचा मजकूर असा आहे की गेल्या सात ते आठ महिन्यापासून म्हणजे जवळपास वर्षभरापासून जे पश्चिमेचं सर्कस मैदानावर नाट्यगृह तयार झालेलं आहे, त्या नाट्यगृहाला साहित्याशी निगडीत आणि त्या रंगभूमीच्या हिशोबाने ज्या साजेसं असं नाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी सातत्याने झाली. जातबांधवांनी केली, जवळपास साठ सत्तर संघटनेने केली, सामाजिक सर्व स्तरातील सर्व जातीपाती मातीच्या लोकांनी या अण्णाभाऊ साठेचं नाव द्यायची मागणी केली. वर्षभर झालेलं आहे, प्रशासक आणि इतर लोक फक्त टाळाटाळ करत आहेत. आज करू उद्या करू, एक साधा ठराव पास करून नामांतराचा विषय संपवायचा होता. पण आता त्याच्यामध्ये गलिच्छ राजकारणाची दुर्गंधी येऊ लागलेली आहे. कोणी उगाचच कुणाच्या भावना दुखावण्यासाठी किंवा कोणाला पुढे करण्यासाठी नाव दिलं, याची नावाची मागणी त्याच्या नावाची मागणी, आम्हाला कोणत्याही महापुरुषाच्या किंवा कोणत्याही नेत्याच्या विरोध आम्हाला विरोध नाही आहे. पण एकच सांगणं आहे की जर थोडी जरी बुद्धी असेल तर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आणि अण्णाभाऊ साठेचं महत्त्व आणि ज्या नावाची तुम्ही मागणी करता त्यातलं थोडंसं तारतम्य बाळगा, त्यातलं जरा चढ उतार त्याचं माप खोली पहा, त्याच्यानंतर तुम्ही मागण्या करा. उगाच विषयांतर करून वादविवाद करून या सगळ्या गोष्टी सुटणार नाहीत. त्यामुळं हे जे काही राजकारण चुकीच्या पद्धतीने चाललं होतं, त्यामुळे संघटनेच्या वतीने लहुजी शक्तिसेना तसेच आमच्या मराठा संघ अशा इतर सर्व संघटनेला एकत्र घेऊन आज आम्ही सीओना पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये नमूद केलेलं की येणाऱ्या ऑक्टोबर पंधरा तारखेपर्यंत आपण याच्यावर निर्णय घ्यावा आणि अण्णाभाऊ साठेच्या नावावर शिक्कामोर्तब करावी, अन्यथा सोळा तारखेला सकल मातंग समाज व इतर बहुजन समाज जो काही आमच्यासोबत आहे हजारोच्या संख्येने सर्कस मैदानावर जमा होऊन त्या ठिकाणी आम्ही आमच्या हाताने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या नावाचं नामकरण करून त्या पाटीचं उद्घाटन करणार आहोत, असा आम्ही स्पष्ट इशारा त्यांना दिलेला आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी या बाबतीत काय प्रतिक्रिया काय देण्यात, मुख्याधिकाऱ्यांकडून काय प्रतिक्रिया?
मुख्य अधिकारी यांचं एकच म्हणणे आहे, ते राजकीय दबावापोटी असल्याचं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत आहेत, त्यांच्यावर भरपूर दबाव आहेत, त्याच्यामुळे ते असे म्हणतात की काम अजून पूर्ण नाही झालेलं, अपूर्ण काम झालेलं आहे. मग साहेब जर अपूर्ण काम झालेलं आहे तर या चुकीच्या ज्या बातम्या काही दिवसापासून पेरल्या जात आहेत, ज्या बातम्या बाहेर येत आहेत, का ज्याच्यामुळे सगळं मातंग समाज, बहुजन समाज अस्वस्थ झालेला आहे, का आमच्या महापुरुषाचं नाव द्यायचं जर ठरलेलं होतं, मग अचानक ह्या चुकीच्या बातम्या काय येतात आणि त्यांचं बातमीदार सांगतात की सूत्रों के हवालेच्या सूत्राच्या माध्यमातून जर जबाबदारी प्रशासकाची आहे, नाव निश्चित करणं, ठराव करणे, मग त्यांच्या माहिती बा माहितीच्या बाहेर किंवा त्यांच्या माहितीशिवाय अशा बातम्या बाहेर कोण सोडतं? चुकीच्या बातम्या करून नक्की समाजाला, या सोसायटीला, या अंबरनाथ शहराला नक्की मेसेज काय द्यायचा आहे का तुम्हाला इथं दंगल घडवायची आहे का, नावाच्या विरोधात तुम्हाला आपसात भांडणं लावायची आहेत का? हा प्रश्न आम्ही प्रशासनाला विचारला, पण त्याच्यावर पण प्रशासक निरुत्तर होते.
राजकीय दबाव आहे असं कसं वर्ण आपण सांगता येईल आणि अ, कोण असतील काय अंदाज?
राजकीय दबाव म्हटलं तर या शहरावर जे काय राज राजकारण चाललेलं आहे, जेवढे पक्ष आहेत, जर त्याच्या ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहे का ज्या पद्धतीने मागणी केली त्याच्यामुळे ते दिसतंय तर राजकीय दबाव आहे त्यांच्यावर. जर ते सरळ सांगतात की काम अपूर्ण आहे, त्यांना म्हटलं काम अपूर्ण तर वेळेत का पूर्ण होत पूर्ण का होत नाही, तर त्यांचं म्हणणं की कॉन्ट्रॅक्टर आमचा अंकुश नाही, कॉन्ट्रॅक्टर काम पूर्ण करेल तुम्हाला कळवू. म्हणजे याचा अर्थ तोच झाला ना की तुमच्यावर तुमचा प्रशासक म्हणून कोणार आहे, तुमचा कंट्रोल नाही आहे.